नमस्कार, टेक्निकल वाघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की फेसबुकवर तुम्ही स्वतःचे फोटो अपलोड करून पैसे कमवू शकता. तुम्हाला आतापर्यंत हे कोणाला सांगितले नसेल तर मी तुम्हाला सांगत आहे की स्वतः तुम्ही फेसबुकवर आपले स्वतःचे फोटो अपलोड करू शकता. तुम्ही काय आपले स्वतःचे फोटो कुठं फोटोशूट करत असाल ते फोटो एक एक आपल्याला टाकायचा आहे. फक्त काय करायचं, आपल्या रिप्लेसमेंटमध्ये टाकायचा नाही. म्हणजे एक फोटो जर आपण एकदा फेसबुकवर अपलोड केला तो परत अपलोड करायचा नाही. तर मित्रांनो, दुसरा कोणताही फोटो तुम्ही अपलोड करू शकता, शेतात करू शकता किंवा कोणताही फोटो अपलोड करू शकता. ते फोटो केल्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ते पैसे कसे मिळणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा, कारण आपण कोणताही जो व्हिडिओ आहे ते फेक व्हिडिओ आपण तयार करत नाही, आपण रिअलमध्ये करतो. आणि तुम्हाला मी इथे रिअलमध्ये दाखवून देतो की मी सुद्धा पैसे कमवत आहे. ते कसे कमवत आहे मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये आज सांगून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि स्वतःच्या फोटोहून पैसे कसे कमवायचे फेसबुकवर अपलोड करून हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी चला आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर जाऊया. मोबाईल स्क्रीनवर तुम्हाला मी लगेच लाईव्ह प्रूफमध्ये दाखवतो की कसे मी पैसे कमवत आहे, तुम्ही सुद्धा कमवू शकता. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात, त्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण लगेच मोबाईल स्क्रीनवर जाऊया. पहिले मित्रांनो आपल्याला इथे फेसबुक ॲप्लिकेशन ओपन करायचे. ते ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रोफाईल पाहायला मिळेल, तुमची प्रोफाईल, त्या प्रोफाईल आपल्याला क्लिक करायचे, वरती पाहायला मिळेल किंवा खाली पाहायला मिळेल. ते त्यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर बघा की मित्रांनो मी इथे प्रोफेशनल डॅशबोर्ड हे पेज, सॉरी मित्रांनो, हे मी माझा प्रोफाईल केलेलं आहे. तुमचं प्रोफाईल पहिले तयार असेल, पण पहिले आपल्याला इथे प्रोफेशनल डॅशबोर्ड करून घ्यायचे. ते क कसे करायचे मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्हाला इथे खाली इथे तीन डॉट पाहायला मिळतील तुमच्या याच्यामध्ये, ते त्या तीन डॉटवर क्लिक करायचे आहे. खाली तुम्हाला सर्चच्या खाली turn professional off mode option पाहायला मिळेल. तर मित्रांनो इथे तुम्हाला प्रोफेशनल मोड ऑन ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि दोन तीन स्टेप फॉलो करायचे आहे आणि मित्रांनो प्रोफेशनल डॅशबोर्ड करून घ्यायचे. जर तुम्ही प्रोफेशनल डॅशबोर्ड केले नाही तर मित्रांनो पैसे कमवू शकत नाही. फक्त आपल्याला प्रोफेशनल डॅशबोर्ड हे ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती फॉलोअर पाहायला मिळून जाईल आणि खाली प्रोफेशनल डॅशबोर्ड पाहायला मिळून जाईल. ते मिळाल्यानंतर मित्रांनो आपल्याला पैसे कसे कमवायचे हे मी तुम्हाला सांगून देतो. तर आपल्याला काय करायचे, बॅग यायचे. बॅग आल्यानंतर इथे प्लसचे ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्या प्लसवर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे पोस्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि ते फोटो व्हिडिओवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो कोणताही आपल्याला एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो मी हा एक फोटो घेतो. हा फोटो घेतल्यानंतर अशा प्रकारे फोटो घ्यायचा आहे आणि वरती मित्रांनो आपल्याला काय करायचे, हे जे आहे ते इथे आपल्याला कोणतेही कॅप्शन टाकायचे. म्हणजे हा जो फोटो आहे बघा मी ते घरात का टाकलेला आहे, तुम्ही कोणतेही कॅप्शन टाकू शकता वरती. कॅप्शन म्हणजे कसं काही लिहून टाकायचं आहे, फक्त असं चांगलं लिहून टाकायचं आहे, वाईट लिहायचं नाही. वाईट जर लिहिलं तुम्हाला वाईट कमेंट येत चालतील. त्यासाठी मित्रांनो आपल्याला चांगले क लिहायचं आहे. समजा की इथं आता मी नाराज आहे ते इथं असं काहीतरी लिहायचं, वेगळं लिहायचं किंवा मित्रांनो तुम्ही फक्त दुसऱ्याची कॉपी करायची आणि स्वतःच्या मनातलं लिहायचं. तर असं समजायचं की सकाळ चांगली असते की सकाळी कवळ्या उन्हात चांगलं बसलं तर चांगलं, असं काहीतरी लिहायचं. म्हणजे इथे कॅप्शन टाकायचं. तुम्ही कॅप्शन दुसऱ्याचं कॉपी करू शकता, फक्त कॉपी कसं करायचं तुम्हाला मी सांगतो की जसं तसं इथे टाकायचं नाही, फक्त वेगळं थोडं चेंज करून टाकायचं. तर मित्रांनो मी एक दोन कॉपी केलेले होते, तर मी तुम्हाला इथे दाखवतो ते कसे मी टाकलेलं आहे. मी ते बॅक घेतो, मी हा अपलोड करत नाही, मी पहिले ते अपलोड केलेले मी तुम्हाला इथे दाखवून देतो. तर बघा मित्रांनो मी माझ्या पोस्टमध्ये मी इथे अपलोड केलं. तर बघा मित्रांनो मी इथे लिहिलेले आहे पहा, कोणासोबत जास्त गोड राहणं पण अवघड आहे, कारण जसं उसामध्ये जोपर्यंत गोड रस असतो तोपर्यंत त्याला रगडता जातं, हा त्रास त्याला होतो, पण समोरच्याला त्याला रगडून काढलेला रस मजेत पिता येतो. बा अशा प्रकारे मी इथे अपलोड केलेलं आहे. तर असं तुम्हाला ते क-, करून पोस्टवर क्लिक करून अपलोड करायचं आहे, फक्त बाकी काही करायचं काम नाही. ते केल्यानंतर मित्रांनो मी जे फोटोहून पैसे कमवत आहे ते मी लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो. तर बघा आपल्या प्रोफेशनल डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर समोर इथे मॉनिटेशन ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की मित्रांनो हे डिसेंबरचे माझे अर्निंग आहे, मी अर्निंगवर क्लिक करतो आणि फोटोमधून किती पैसे मी कमवलेले आहे मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. तर मित्रांनो जरा नेट स्लो आहे त्याच्यामुळं असे दिसत आहे. बघा मित्रांनो इथे फोटोमध्ये ते चार पॉईंट सहा डॉलर इथे कमवलेले आहे. ते मित्रांनो मी तुम्हाला लाईव्ह पुन्हा फोटोमध्ये ते दाखवतो की किती कमवलेले आहे. तर बघा इथे खाली तुम्हाला पाहायला मिळेल, मी तुम्हाला आता दाखवला होता फोटो कॉन्टेंट मॉनिटेशनमध्ये बघा की इथे वन पॉईंट इथे झालेले आहेत, अशा प्रकारे कमवलेलं आहे. तर पुढे सुद्धा मी इथे फोटो अपलोड केलेले आहेत. बघा की या फोटोमध्ये सुद्धा इथे वन दाखवत आहे, तरी मी इथे सी ऑलवर क्लिक करून पुन्हा दाखवतो तुम्हाला. मी बाकीचे काही फोटो मी अपलोड केलेले होते ते तुम्हाला परत इथे दाखवून देतो. बघा की इथे ह्या फोटोमध्ये मी ती अर्निंग बघा की झिरो पॉईंट तीन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ते अर्निंग करू शकता. मी ते फोटोहून भरपूर पैसे कमवत आहे, तुम्ही सुद्धा कमवू शकता. बघा की इथे इथे सुद्धा आहे. तर इथे तुझं अर्निंग कमी झालेली आहे, म्हणजे अर्निंग जे फोटो आहे ते फोटोनुसार अर्निंग जास्त होत असते. तर बघा की या, या फोटोवर दाखवलेलं बघा इथे झिरो पॉईंट नऊ डॉलर इथे क कंप्लीट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथे कमवू शकतो. पण आपल्याला कमवण्यासाठी काय करायचे आहे, आपल्याला इथे कंटेंट मॉनिटेशन घ्यावं लागणार आहे. तर ते कंटेंट मॉनिटेशन बघा ही ती मला मिळालेली आहे. हे मिळते कशी मी तुम्हाला दुसऱ्या याच्यावर मी ते सांगून देतो ते कसे करायचे. तर बघा की मित्रांनो माझं दुसरं एक अकाउंट आहे, मी त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून दाखवतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की आपल्याला अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा हे डॅशबोर्ड इथे आलेलं आहे. डॅशबोर्ड आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे मॉनिटेशनमध्ये जायचे आहे. मॉनिटेशनमध्ये गेल्यानंतर बघा की इथे not yet available पाहायला मिळत आहे. तर आपल्याला हे जे तीन नंबरचे इन्व्हाइट ओनली, तर आपल्याला यावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ते आपल्याला त्यांना, त्यांना इन्व्हाइट करून द्यायचे आहे. ते इन्व्हाइट केल्यानंतर हे ॲटोमॅटिक आपल्याला भेटत असते. आपल्याला फॉलोअरची जास्त गरज नाही. तर आपल्याला फक्त काय करायचे, फोटो टाकत राहायचं आहे. फोटो टाकत राहिल्यानंतर फक्त आपल्याला इथे लक्षात ठेवायचे आहे की कॉन्टेंट मॉनिटेशन, हे कॉन्टेंट मॉनिटेशन भेटल्यानंतर आपलं केव्हा पण ते देऊ शकते. जेव्हा आपले फोटो जास्त आपण अपलोड केले, चांगले अपलोड केले आणि चांगलं जर आपण कॅप्शन लिहिले तर आपल्याला ताबडतोब एका महिन्यात किंवा पंधरा वीस दिवसात सुद्धा ते भेटून जाऊ शकते. फक्त हे आल्यानंतर आपल्या इथे सेटअप ऑप्शन येईल, ते सेटअप करायचे. सेटअप केल्यानंतर ॲटोमॅटिक आपले जे पैसे यायला सुरुवात होईल. म्हणजे तुम्ही ते स्टोरीहूनसुद्धा पैसे कमवू शकता, फोटो कमवू शकता आणि रील्सहूनसुद्धा कमवू शकता. हे कंटेंट मॉनिटायझेशन भेटल्यानंतर तुम्ही फोटो जर अपलोड केले तर फोटोहूनसुद्धा तुम्ही इथे पैसे कमवू शकता. कारण तुम्हाला फेसबुकवर भरतून भरपूर ठिकाणी फोटो पाहायला मिळत असेल की मी कसं दिसतो, मी कशी दिसते, असे फोटो पाहायला मिळतात. तर असे हे बघा, हे बी फोटो आहे. हा फोटो जर केले तर याच्यावर सुद्धा हे पैसे कमवत आहे.
एक सरिये को कुछ इस।
ते असे म्हणजे पैसे बघा, हा सुद्धा फोटो अपलोड केलेला आहे. या फोटोसुद्धा लोक पैसे कमवत आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा पैसे कमवा. तर मित्रांनो, ही ट्रिक कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.